नमस्कार. NBFC हा सर्वोत्कृष्ट पर्याय का आहे फायनान्स बिझनेसमध्ये, त्याची कारणं आपण आज बघणार आहोत. मुख्य म्हणजे ज्या प्रमोटर ग्रुपला हार्ड कोर फायनान्स बिझनेस करायचा आहे आणि पब्लिक डिपॉझिट्समध्ये कुठलाही इंटरेस्ट नाही आहे, बँकेकडून लोन घेऊन फर्दर लोन डिस्बर्समेंट करायची आहे, सो या स्वरूपाचं बिझनेस मॉडेल ज्यांचं आहे त्यांच्यासाठी NBFC हा सर्वोत्कृष्ट पर्याय आहे. याचं कारण कंट्रोल स्वतःचा असतो, त्याचबरोबर कॅपिटल हे स्वतःचं असतं. लोन देण्यासाठी अधिक कॅपिटल लागलं तर बँकेकडून तशा प्रकारचं कर्ज उपलब्ध आहे. जे लोन वाटप करून जो काही नफा होतोय त्याचा पूर्ण अधिकार हा त्या संचालक मंडळाचा असतो. संचालक मंडळांना डिव्हिडंड घेता येतो, त्याचबरोबर सॅलरी देखील घेता येते. त्यामुळे जे कष्ट आपण करतोय त्याचा रिटर्न हा कायद्याने आपल्याला घेण्याचा अधिकार हा NBFCमध्ये आहे. NBFCमध्ये ब्रांचेस ओपन करण्यासाठी कुठलंही रिस्ट्रिक्शन नाही. पूर्ण भारतामध्ये आपल्याला जितक्या गरजेच्या आहेत तितक्या ब्रांचेस, शाखा आपण ओपन करू शकतो. एखाद्या तालुका कार्यक्षेत्र, गाव कार्यक्षेत्र किंवा जिल्हा कार्यक्षेत्र, राज्य कार्यक्षेत्र अशा प्रकारची कुठलीही मर्यादा ही NBFCला नाही. संपूर्ण भारत हे कार्यक्षेत्र घेऊन आपण NBFCचं काम करू शकतो. त्याचबरोबर 100% FDI म्हणजे फॉरेन डायरेक्ट इन्व्हेस्टमेंट ही NBFCला अलाव आहे. रुपी आणि डॉलरचा हा जो डिफरन्स आहे, जर आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टर हे जिकडे रुपी डॉलर डिफरन्स जास्त आहे अशा कंट्रीचे मिळाले तर खूप मोठं कॅपिटल आपल्याला इन्फ्यूज करता येतं आणि खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला त्या ठिकाणी प्रॉफिट मिळवता येतो. फॉरेन इन्व्हेस्टमेंटचा सध्या ट्रेंड आहे, तर त्या दृष्टीने जर प्रमोटर ग्रुपने काम केलं, आपलाही सपोर्ट त्याच्यामध्ये राहील, तर खूप मोठं पोटेन्शियल हे फायनान्स डोमेनमध्ये आहे. त्याचबरोबर सर्वात मोठा फायदा NBFCमध्ये जो आहे तो म्हणजे 100% रियुजेबल रॉ मटेरियल. NBFCमध्ये पैसा हा रॉ मटेरियल असतो आणि एकमेव हे मॉडेल असं आहे जिथं रॉ मटेरियल 100% पुन्हा वापरता येतं. सो त्याचा एक खूप मोठा बेनिफिट आहे. म्हणजे आपण एक 50 कोटीचा कॉर्पस हा एक 4-5 वर्षात केला आणि तिथून पुढं आपल्याला वाढवायचं नाही आहे आपण असं ठरवलं तर हेच 50 कोटी 1 वर्ष 2 वर्षाच्या सायकलमध्ये आपण फिरवून एक खूप चांगला प्रॉफिट ह्या त्या ठिकाणी जनरेट करू शकतो. दुसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे NBFCला कुठलंही व्याजाचा अधिकतम दर किती असला पाहिजे याचं रिस्ट्रिक्शन नाही आहे RBIकडून. RBIला एक बिझनेस प्लॅन सादर करायचा असतो की याच्यामध्ये आपण जो व्याजदर निर्धारित केला आहे तो 30% असेल, 32% असेल, 36% असेल, 40% असेल. सो त्या पद्धतीने व्याज आकारणी ही NBFCमध्ये करता येते व चांगला प्रॉफिट हा NBFCमध्ये घेता येतो. सो हे महत्त्वाचे फायदे आहेत. व दुसरा एक बाजू ज्याला म्हणता येईल ती म्हणजे NBFCला सर्वांना लोन देता येतं. म्हणजे इंडिव्हिज्युअलला लोन देता येतं, प्रायव्हेट लिमिटेडला देता येतं, पब्लिक लिमिटेडला देता येतं, दुसऱ्या NBFCला लोन देता येतं, दुसऱ्या NBFCकडून लोन घेता येतं, एखादं चॅरिटेबल ट्रस्ट असेल तर त्याला लोन देता येतं.
असं कुठलंही रिस्ट्रिक्शन NBFCवरती नाही आहे की फक्त इंडिव्हिज्युअललाच लोन द्यायचं आहे, असं काही नाही. कुठल्याही एंटिटीला NBFC ही लोन देऊ शकते आणि NBFC ही फक्त लोन देण्याच्या बिझनेसमध्ये फोकस करत असल्यामुळं खूप फास्ट ग्रोथ त्या ठिकाणी होते. डिपॉझिट्सचा जो काही कंप्लायन्स आहे किंवा ती जी सर्व ठेवी घेणे, त्या परत देणे, ठेवीच्या स्कीम्स करणे, त्यासाठी लागणारी मॅनपॉवर हा कुठलाही विषय या ठिकाणी नसतो. स्वतःचं कॅपिटल किंवा बँकेकडून 8-9 टक्क्यांनी कॅपिटल लोन घ्यायचं आणि ते पुढं 22, 25, 36, 30 टक्क्यांनी द्यायचं, अशा स्वरूपाचं बिझनेस मॉडेलवर सध्या NBFC काम करतायत. ज्या प्रमोटर ग्रुपकडं खूप चांगला कस्टमर बेस लोनसाठीचा आहे आणि थोडा या क्षेत्राचा अनुभव आहे, तर त्या लोकांनी 100% NBFCचा विचार केला पाहिजे. ज्यांची ऑलरेडी मल्टीस्टेट आहे त्यांनी 100% NBFCचा विचार करण्याची वेळ जवळ आलेली आहे किंवा निघून जायची वेळ आलेली आहे खरं म्हणजे. कारण एक स्वतःचं कंट्रोल असेल असं फायनान्स मॉडेल हे लगेच आपल्या ताब्यात यायला पाहिजे, ह्याची खबरदारी प्रत्येक मल्टीस्टेट आणि ज्यांची कोऑपरेटिव्ह मोठ्या स्तरावर आता जायला लागली आहे त्यांनी घेतली पाहिजे. या संदर्भात कुठलाही सपोर्ट जर आपल्याला आवश्यक असेल तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जो नंबर दिलेला आहे त्याच्यावरती व्हॉट्सअपवरती मेसेज करा, आपण कॉन्टॅक्टमध्ये राहू. Thank you.